नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. नुकताच पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाने म्हणजे P F R D एने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये मोठे बदल केलेले आहेत आणि या बदलासंदर्भात आपण आजचा व्हिडिओ सादर करणार आहोत. या व्हिडिओ सादर सादरीकरणामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे पण आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. तत्पूर्वी थोडासा पूर्वेतिहास घेऊ. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये म्हणजे एन पी एस मध्ये महत्त्वपूर्ण बदल केले असून सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय प्रणाली पेन्शन प्रणाली अंतर्गत बाहेर पडणे किंवा पैसे काढणे सुधारणा नियम दोन हजार पंचवीसच्या स्वरूपात अधिसूचित केले आहेत. त्यातील प्रमुख दहा बदलांची माहिती खालीलप्रमाणे. पहिला मुद्दा, पंच्याऐंशी वर्षापर्यंत आता ही योजना राबवता येईल. सरकारने या योजनेत राहण्याचे कमाल वय पंच्याहत्तर वर्षावरून पंच्याऐंशी वर्षे केले आहे. पूर्वी सदस्यांना पंच्याहत्तराव्या वर्षी बाहेर पडावे लागत होते. तथापि आता ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत योजनेत गुंतवणूक सुरू ठेवू शकतात आणि त्यानंतर एक रकमी किंवा टप्प्याटप्प्याने पैसे काढू शकतात. हा नियम गैर सरकारी आणि सरकारी अशा दोन्ही सदस्यांना लागू होणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, वीस टक्के वार्षिक ॲन्युटी खरेदी करण्याचा नियम. सेवानिवृत्तीच्या वेळी किंवा इतर काही परिस्थितीत गैरसरकारी क्षेत्रातील सदस्य आता एकूण निधीच्या वीस टक्के रकमेतून वार्षिकी खरेदी करू शकतात, म्हणजे ॲन्युटी खरेदी करू शकतात. पूर्वी जर एखाद्या व्यक्तीच्या जमा झालेला निधी पाच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्याला बाहेर पडायच्या वेळी त्याच्या निधीच्या किमान चाळीस टक्के रकमेतून वार्षिकी म्हणजे ॲन्युटी खरेदी करावी लागत होती. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, शंभर टक्के निधी काढण्याची परवानगी. सरकारी आणि गैर सरकारी ग्राहकांना आता त्यांचा निधी आठ लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असला तरीही आता संपूर्ण निधी एकरकमी काढण्याची परवानगी देण्यात आली आहे. तथापि सरकारी ग्राहकांना त्यांच्या सेवानिवृत्ती निधीच्या किमान चाळीस टक्के रकमेतून तर गैर सरकारी ग्राहकांना वीस टक्के रकमेतून पेन्शन योजना खरेदी करावी लागेल. चौथा महत्त्वाचा मुद्दा, पद्धतशीर युनिट रिडेम्पशन पद्धती. सरकारने एन पी एस निधीतून पैसे काढण्याची एक नवीन सिस्टमॅटिक युनिट रिडेम्पशन पद्धत सुरू केली आहे, जी म्युच्युअल फंडाद्वारे दिल्या जाणाऱ्या सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन सारखीच आहे. हा नवीन पैसे काढण्याचा पर्याय ज्यांची एकूण जमा पेन्शन रक्कम संपत्ती आठ लाख रुपयापेक्षा जास्त पण बारा लाख रुपयापर्यंत आहे असे ग्राहक ते सहा लाख रुपयापर्यंतची रक्कम एक रकमी काढू शकतात आणि उर्वरित निधीसाठी या पद्धतीचा पर्याय निवडू शकतात. तथापि हा पर्याय निवडणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला किमान सहा वर्षासाठी युनिट्स काढावी लागणार आहे.
पाचवा महत्वाचा मुद्दा, तारण. दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेनुसार पी एफ आर डी एचा सदस्य संघटनेने ठरवून दिलेल्या मर्यादित नियमित वित्त संस्थांकडून कर्ज घेण्यासाठी आता आपले एन पी एस खाते तारण ठेवू शकणार आहे. सदस्यांना आर्थिक मदतीसाठी त्यांचे पेन्शनचे लाभ तारण ठेवण्याचा देखील अधिकार असणार आहे. सहावा महत्वाचा मुद्दा, पैसे काढण्याची परवानगी. एन पी एस ग्राहकांना आता साठ वर्षे वय पूर्ण होण्यापूर्वी किंवा सेवानिवृत्तीपूर्वी यापैकी जे नंतर असेल त्याआधी जास्तीत जास्त चार वेळा पैसे काढण्याची परवानगी असेल. तथापि दोन वेळात किमान चार वर्षाचे अंतर ठेवावे लागेल. यापूर्वी ही मर्यादा तीन वेळा होती. साठ वर्षापेक्षा जास्त वयाचे किंवा निवृत्तीनंतर किंवा निवृत्तीनंतर एन पी एस मध्ये राहिलेले एन पी एस सदस्य आता त्यांच्या निधीतून आंशिक पैसे काढण्यास पात्र असतील आणि सलग पैसे काढण्यामागे किमान तीन वर्षाचा कालावधी त्यांना आवश्यक असेल. तथापि हा पर्याय निवडण्यासाठी पैसे काढण्याची रक्कम पंचवीस टक्केपेक्षा जास्त नसावी. जर फक्त एकच योगदान प्रवाह असेल तर योगदान किंवा जर एकापेक्षा जास्त योगदान प्रवाह असेल तर स्वतःचे योगदान. सातवा महत्वाचा मुद्दा, नागरिकत्वाचा त्याग. नवीन नियमात असे म्हटले आहे की जर एन पी एस ग्राहक भारताचा नागरिक राहिला नाही तर त्याला वैयक्तिक पेन्शन खाते बंद करण्याचा आणि संपूर्ण जमा झालेली पेन्शन रकमी संपत्ती एक रकमी काढून घेण्याचा पर्याय असेल. आठवा मुद्दा, बेपत्ता ग्राहक. बेपत्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्राहकाचे नामनिर्देशित व्यक्ती किंवा कायदेशीर वारस हे एकत्रित पेन्शन संपत्तीच्या वीस टक्के रक्कम अंतरिम मदत म्हणून एक रकमी मिळण्यास पात्र असतील. उर्वरित ऐंशी टक्के रक्कम गुंतवली जाईल आणि भारतीय सक्षम अधिनियम दोन हजार तेवीसच्या तरतुदीनुसार अशा ग्राहकाच्या बेपत्ता व गृहीत झालेल्या मृत म्हणून निश्चित झाल्यानंतर देण्यात येईल. नववा महत्वाचा मुद्दा खाते केंद्रित दृष्टिकोन मजबूत करण्याचा आहे. नवीन नियमांमध्ये कायमस्वरूपी सेवानिवृत्ती खात्याच्या उल्लेखाऐवजी प्रत्येक वैयक्तिक पेन्शन खात्याचा उल्लेख करण्यात आला आहे. या बदलामुळे जिथे ग्राहकांकडे एकापेक्षा जास्त खाती आहेत तेव्हा खातेस्तरीय मालकी आणि व्यवहारांना आता इथून पुढे बळकटी मिळणार आहे. दहावा महत्वाचा बदल, नवीन निधी स्लॅब निर्माण करण्यात आला आहे. सरकारने सरकारी आणि गैरसरकारी अशा दोन्ही ग्राहकांसाठी आठ लाख रुपयांपेक्षा जास्त आणि बारा लाख रुपयापर्यंतच्या जमा पेन्शन संपत्तीसह एक नवीन एक रकमी पैसे काढण्याचा स्लॅब देखील सुरू केला आहे. या स्लॅबमध्ये येणाऱ्या सरकारी ग्राहकांकडे तीन वेगवेगळे पैसे काढण्याचे पर्याय असतील. पहिला पर्याय, जर सहा लाख रुपयापर्यंतची रक्कम एक रकमी ते काढू शकतात आणि उर्वरित रक्कम पुढील सहा वर्षासाठी सिस्टमॅटिक युनिट रिडेम्पशन प्लॅनद्वारे काढू शकतात. दुसरा पर्यायाद्वारे त्यांना सहा लाख रुपयांची समान एक रक्कमी एक रकमी रक्कम मिळू शकते, तर उर्वरित सेवानिवृत्ती निधीचा वापर पेन्शन पेन्शन योजना खरेदी करण्यासाठी करावा लागेल.
तिसरा महत्त्वाचा पर्याय, त्यांच्या सेवानिवृत्ती निधीच्या साठ टक्केपर्यंत रक्कम करमुक्त एक रकमी म्हणून काढू शकतात आणि निधीच्या चाळीस टक्के रकमेतून पेन्शन योजना खरेदी करू शकतात. गैरसरकारी ग्राहकांसाठी पहिले दोन पैसे काढण्याचे पर्याय समान आहेत. फरक फक्त तिसऱ्या पर्यायामध्ये आहे, जेथे ग्राहकाला त्यांच्या निधीच्या केवळ वीस टक्के रक्कम पेन्शन योजना खरेदी करण्यासाठी वापरण्याचा पर्याय आहे, तर उर्वरित ऐंशी टक्के रक्कम एक रकमी म्हणून काढली जाऊ शकते. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.